Bhosale साहेब त्याच्यामध्ये तुम्हा सर्वांना एकत्रित आणण्याचं कोणत्याही तुमच्याकडून एक रुपयाची अपेक्षा न ठेवता तुमच्यापर्यंत सगळ्या सेवा सुविधा कशा पोहोचतील यासाठी तळमळीने प्रयत्न करत आहे. त्यांनी असंच त्या ठिकाणी कार्य करत राहावं. त्यांना सुद्धा माझ्याकडून, माझ्या तहसीलदारच्या सर्व टीमकडून शुभेच्छा. कारण ते जर नसते तर तुम्ही या ठिकाणी जमले नसते. कारण आम्ही दोघांनी शिक्कामोर्तब केलेलं होतं की आमच्याकडे पारधी समाजच नाही. ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही, एक आजी आहे, एक आजीच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण आम्हाला या ठिकाणी मिळाले. अपेक्षा एकच आहे की पुढच्या दोन महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये जे जे आम्हाला देता येतंय ते आम्ही कंटिन्युअसली तुमच्याकडे आज आलोय, आणखी परत महिन्याने येऊ, दोन महिन्याने येऊ आणि तुम्हाला जास्तीत जास्त काय देता येईल ते आम्ही देण्याचा प्रयत्न करू. त्याच्यापेक्षा मी जास्त काय बोलत नाही, कारण कृतीतून पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये प्रत्येक वेळेस तुमच्यापर्यंत पोहोचू यासाठी शासन म्हणून सर्व आमची टीम जी आहे ती कटिबद्ध आहे, एवढंच या ठिकाणी या ठिकाणी आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
पिंटू भगवान वाघमारे, दत्ता तांबडी हिलम, लक्ष्मण माधू वाघमारे, बायडा गणपत हिलम, सुरेश सखाराम वाघमारे. दत्ता तांबडी, दत्ता तांबडी हिलम, लक्ष्मण माधू वाघमारे, नाही की बायडा गणपत हिलम, सुरेश सखाराम वाघमारे.
पण आपण तुम्हाला देणार आहोत. याला थोडासा वेळ लागेल, आपल्याला एक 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 स्टेप पुढे जावं लागेल, तुमचे कागद आपल्याला गोळा करावं लागेल आणि आपल्याकडे जे आपल्याला बेसिक कागदपत्र लागतात त्याचीच कमतरता आहे. त्याच्यामुळे एक एक कागद पूर्ण झाला की आपण पुढच्या पुढच्या टप्प्यावर जाऊया. आज आपण या ठिकाणी फक्त सुरुवात केलेली आहे. एकदा एक एक कागद तयार झाला की परत तुम्हाला आम्ही बोलून तुमच्या पुढचे अर्ज असेल ते आम्ही भरून घेऊ आणि येत्या दोन तीन महिन्यामध्ये सगळे जातीचे दाखले असतील, तुमचे रहिवासाचे दाखले असतील, डोमिसाईल सर्टिफिकेट आपण त्याला म्हणतो, काहींना ज्यांना पात्र आहे संजय गांधीसाठी त्यांचे नाव असतील, तुमचे आधार कार्ड असतील, घरकुलाचे विषय असतील, ते सगळे टप्प्याटप्प्यामध्ये आपण चालू करतोय. जसे जसे कागद होतील तसे जसे आमच्याकडून दाखले तयार होतील ते तुमच्यापर्यंत आम्ही पाठवण्याची व्यवस्था करू. आज इथं आले आणि आमच्या हातात काहीच मिळालं नाही अशा पद्धतीचा अजिबात विचार करू नका. त्याच्यासाठी मी परत माईक हातात घेतला, नाही तर तुम्हाला वाटेल येतात, भाषणं करतात, निघून जातात, असं होत नाही. तुमचे आता वीस जणांनी जातीचे दाखले भरले, आपल्या इथं पारधी समाजाची संख्या कमी आहे. आता वीस जणांनी जातीचे दाखले भरलेले आहेत, अर्ज घेतले त्याचे भरलेले आहेत, तो मोठा विषय असं मला वाटतं, कारण आपल्याकडे संख्या ती कमी आहे. एक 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 कागद आपला जमा होईल, त्यांना तुम्हाला घरपोच त्याचे दाखले मिळतील, कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. फक्त आज आले काहीच मिळालं नाही अशा पद्धतीची भावना ठेवून आपण जाऊ नका. सगळ्या गोष्टी ज्या आम्ही बोलतोय त्या सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचतील असं आश्वासन तुम्हाला या ठिकाणी मी देतो.